स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते प्रशासकीय भवनातील सहदुय्यम निबंधक नवीन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यालयांमुळे त्या त्या भागातील नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे. स्वतंत्र काळाच्या आधीपासून असणारे कर्जत सह दुय्यम निबंधक कार्यालय हे जुनं कचेरी रोड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तहसील कार्यालय येथील उंच टेकडीवर होतं. त्यामुळे येथे ज्येष्ठ नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. अखेर हे कार्यालय प्रशासकीय भवन येथे कायमस्वरूपी स्थापन झालंय. कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते या कार्यालयाचं प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. दरम्यान आमदार थोरवे म्हणाले, स्वतंत्र काळापासून हे कार्यालय टेकडीवर असल्यानं येथे येणाऱ्या नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आपली पहिल्यापासून एकच इच्छा की सर्व प्रशासकीय कार्यालय हे एकाच छताखाली यावं म्हणून कर्जतमध्ये प्रशासकीय भवन बांधण्यात आलं होतं. मात्र या प्रशासकीय भवनामध्ये तालुक्यातील सर्व प्रशासकीय कार्यालय ठाण्यात आल्यानंतरही कर्जतसह दुय्यम निबंधक कार्यालय हे जुन्याच ठिकाणी होतं. त्यामुळे या परिसरात आग लागण्याच्या घटना देखील घडत होत्या. महत्त्वाची कागदपत्र येथे असल्यानं येथे दुर्घटना देखील घडण्याची शक्यता होती. त्यामुळे हे कार्यालय येथील अधिकारी वर्गानं मनावर घेऊन हलवून आज हे कार्यालय प्रशासकीय भवन येथे सुरू झालंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.